Kolhapur आणि हातकणंगले loksabha मतदारसंघातील मतमोजणीला सकाळी आठ वाजल्यापासून सुरुवात झाली आहे. सुरुवातीला खरं तर पोस्टल मतदान जे आहे ते मोजायला सुरुवात झालेली आहे. खरं तर आपण आता अ, कोल्हापूर मतदारसंघातल्या अ, मतमोजणीच्या ठिकाणी या ठिकाणी आहोत. रमणमळा इथल्या परिसरामध्ये तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी सकाळी आठ वाजल्यापासून अ, पोस्टल मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. पोस्टल मतमोजणी अ, साधारण नऊ हजारहून अधिक पोस्टल मतदान झालेलं आहे. तर अ, घरपोच मतदान जे आहे ते अडीच हजार पेक्षा जास्त घरपोच मतदान झालेलं आहे. सुरुवातीला हे अ, पोस्टल आणि घरपोच मतदानाची मतमोजणी होणार आहे. साधारण अठरा टेबलवर ही मतमोजणी होणार आहे आणि या पोस्टल मतमोजणीच्या आधारावर अ, म- महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती महाराज हे आघाडीवर आहेत. तर अ, हातकणंगले मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार satejpatil sarudkar हे आघाडीवर असल्याचं पाहायला मिळते. अगदी सुरुवातीपासूनच महाविकास आघाडीचे हे दोन्ही उमेदवार जे आहेत ते आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. एक्झिट पोलनुसार सुद्धा हेच उमेदवार आघाडीवर असल्याचं सुद्धा सांगितलं गेलं होतं. दुपारपर्यंत निवडणुकीचा कल जो आहे तो समजणार आहे. प्रत्यक्ष गुलाल कुणाला लागणार हे सुद्धा समजणार आहे. जावेद तांबोळी, mahasatta, Kolhapur.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.